शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मोसंबी लागवड किंवा संत्रा लागवड आज याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मोसंबीचे कोणती व्हरायटी चांगली आहे, कोणतं वाण निवडायला पाहिजे, खुंट कुठला पाहिजे, जमिनीचा प्रकार कुठला पाहिजे, चुनखड असेल तर काय करायला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याचदा काय होतं, जमिनीची निवड करताना शेतकरी बांधवांकडून काही चुका होतात आणि 5 ते 6 वर्षानंतर असं लक्षात येतं की आपली जी जमीन आहे ती फळबाग लागवडी योग्य नाही आहे. मग नेमकं असं काय होतं आणि शेवटी कळाल्यानंतर त्या शेतकऱ्याला 5 ते 6 वर्षानंतर ती बाग उपटून टाकावी लागते, कारण अशा जमिनीमध्ये फळबाग ही सेट होत नसते. मग नेमकं जमीन कोणत्या प्रकारची पाहिजे, तर जमीन आपल्याला मध्यम ते हलके निचरा होणारी जमीन पाहिजे असते. तुम्ही भारी जमिनीत सुद्धा लागवड करू शकता, परंतु भारी जमिनीमध्ये पाण्याचा निचरा कमी प्रमाणात होतो आणि त्या ठिकाणी झाडांची वाढ ही खूप स्लो होत असते. तर तुम्ही भारी जमिनीत सुद्धा लागवड करू शकता, परंतु वाढ ही स्लो असते. त्याच्यानंतर मध्यम किंवा हलक्या प्रतीच्या जर जमिनी तुम्ही निवडल्या तर त्याच्यामध्ये फळबाग ही अत्यंत उत्तम येते. त्याच्यामध्ये झाडांची वाढ, कॅनोपी ही सर्व डेव्हलप होते आणि खूप फास्ट रीतीने वाढते. फळबाग लागवड करताना कोणतीही फळबाग लागवड असो, मोसंबी असो, संत्रा असो किंवा आंबा, चिकू, कोणतीही तुम्ही फळबाग लागवड करत असाल तर त्याच्या अगोदर माझं म्हणणं असं राहील की तुम्ही सॉइल टेस्टिंग अवश्य करायला पाहिजे. सॉइल टेस्टिंग याच्यासाठी की तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये कोणते कोणते घटक आहे, कोणकोणते अन्नद्रव्य उपलब्ध आहे ते समजतं आणि त्याच्यावरून तुमची जमीन ही फळबाग लागवड योग्य आहे की नाही हे तुमच्या लक्षात येतं. 5 ते 6 वर्षानंतर झाडं काढायची वेळ येते, मग त्यावेळेस सॉइल टेस्टिंग करून काहीच फायदा नाही. त्यामुळे बऱ्याचदा मी शेतकरी बांधवांना सांगतो की फळबाग लागवडी अगोदर जर तुमच्याकडे सॉइल टेस्टिंग रिपोर्ट असेल किंवा एक सोपा पर्याय असा आहे की तुमच्या आजूबाजूला फळबाग आहे की नाही ते महत्वाचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर 5, 10, 15 वर्षापूर्वीपासूनच्या फळबागा असतील आणि चांगल्या उत्तम रीतीमध्ये जर असतील तर मग तुम्ही फळबाग लागवडीचा निर्णय घेऊ शकता. त्याच्यानंतर जो महत्वाचा मुद्दा येतो फळबाग लागवडीमध्ये, मोसंबी लागवडीमध्ये, तर तो चुनखड. चुनखडचं जे प्रमाण आहे ते 9.5% वर नसायला पाहिजे. 9.5% खाली चुनखड आपल्याला चालते, याला आपण काउंटर करू शकतो, याला आपण कंट्रोल करू शकतो. परंतु जर चुनखडीचं प्रमाण, ही जी चुनखड आहे या चुनखडीचं प्रमाण जर 9.5% वर असेल तर मात्र तिथं मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी मोठ्या प्रमाणामध्ये त्या जमिनीमध्ये दिसायला लागते. आणि हे केव्हा लक्षात येतं, ज्यावेळेस तुम्ही फळं धरता 5व्या वर्षी तुम्हाला त्या अन्नद्रव्यांची कमतरता तुमच्या झाडामध्ये जाणवायला लागते, कारण चुनखड हे अन्नद्रव्यांना दाबण्याचं काम करतात, त्यामुळे अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही आणि परिणामी झाडं पिवळे पडून वाळायला लागतात आणि मरतात. त्यामुळे चुनखड जर 9.5% चुनखड जर 9.5% असेल तर आपल्या त्या जमिनीमध्ये लागवड योग्य राहील. 9.5च्या वर असेल तर मात्र आपण त्या जमिनीमध्ये फळबाग लागवड करू नये. त्याच्यानंतर तुमची जमीन जर अशा ठिकाणी असेल ज्या ठिकाणी नदी, ओढे, नाले यांचं जर पाणी तुमच्या जमिनीमध्ये येत असेल तर मग अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही लागवड करणं टाळायचं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे मातृवृक्ष निवड. मातृवृक्ष निवड हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कलमा ज्या झाडांच्या तयार केलेल्या आहे तो वृक्ष, ते झाड कसं आहे, ज्याच्यापासून आपण डोळे घेतो, ज्या झाडांचे डोळे काढले जातात रोपं तयार करण्यासाठी, नेमकं ते झाड कसं आहे, निरोगी आहे का, त्याच्यावर रोगांचा प्रादुर्भाव आहे का, त्याची फळधारण क्षमता कशी आहे, इतर सर्व गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे मातृवृक्ष हा रोगमुक्त असला पाहिजे. सर्वप्रथम त्याच्यावर फायटोप्थेराची लागण आहे का, डेंग्याची लागण आहे का, कोलोटोट्रिकमची लागण आहे का किंवा इतर अन्य बुरशींची लागण आहे का, हे नर्सरीवाल्याला किंवा जे रोपवाटिका तयार करतात त्यांना हे ज्ञान अवगत असणं गरजेचं आहे. कारण जर रोगग्रस्त झाडांचे जर तुम्ही डोळे काढले आणि त्याचे जर डोळे बांधले गेले तर मातृवृक्षाकडनं नर्सरीमध्ये आपोआप तो रोग प्रसारित होत असतो. त्याच्यामुळे ही गोष्ट रोपवाटिका धारकांनी खूप लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण आपलं एक वर्षाचं उत्पन्न असतं, पण शेतकऱ्याकडे त्या 25 ते 30 वर्ष त्या बागा राहणार आहेत, या गोष्टीचा विचार ह्या लोकांनी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फलधारक क्षमता मातृवृक्षाची कशी आहे. बऱ्याचदा एका आपल्या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडांची फळधारण्याची क्षमता असते. काही झाडांची जास्त असते, काही झाडांची कमी असते. मग नेमकं तुम्ही अशाच झाडांचे डोळे काढणं आवश्यक आहे. अशाच झाडांचा वाण निवडणं गरजेचं आहे ज्याचं फळधारण क्षमता चांगली आहे आणि संख्या जास्त असून फळांचा आकार हा वाढलेला पाहिजे. म्हणजे असं नाही की फळधारण क्षमता जास्त आहे परंतु त्याचा आकार छोटा आहे, आकार सुद्धा मोठा असला पाहिजे. अशाच झाडांची निवड आपल्याला मातृवृक्षासाठी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मातृवृक्ष तुमच्याकडे चांगला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो फळांना, आता मातृवृक्षामध्ये जे फळं असतात त्या फळांना जी चकाकी आहे ती चकाकी असणं गरजेचं आहे. कारण मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही फळं विकायला आणता किंवा बागवान ज्यावेळेस तुमचा बाग घ्यायचा विचार करतो त्यावेळेस तुमच्या फळांची क्वालिटी कशी आहे याच्यावर तुमचे 2 रुपये कमी होणार का जास्त वाढणार हे ठरत असतं. त्याच्यानंतर फळांची जी साल आहे, बऱ्याचदा न्यू शेलरमध्ये सुद्धा फळांची साल ही जाड आणि बारीक अशा दोन प्रकारचे असतात. तर जी बारीक साल असते, पातळ साल असते, त्या सालीच्या फळांना जास्त डिमांड असते. त्याच्यामुळे जे फळांची साल आहे ती बारीक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर फळांचा जो आकार आहे, मातृवृक्ष निवड करताना त्या झाडावरले फळं, त्यांचा आकार ही कशा प्रकारचा आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या फळांचा आकार हा मोठा असला पाहिजे, जेणेकरून वजनामध्ये आपल्याला त्याचा फायदा हा पुढे चालून होत असतो. तर हे मुद्दे तुमच्या लक्षात आले. एक तर तुम्ही जो मातृवृक्ष घेताय तो निरोगी असला पाहिजे, ही जबाबदारी नर्सरीवाल्याची आहे, ही जबाबदारी रोपवाटिका तयार करणाऱ्या लोकांची आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण व्हरायटी वाणांची निवड करतो तर ते खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वाणांची निवड करता त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीमध्ये कोणता प्रकार सूट होतो किंवा तुमच्या भागामध्ये कोणता वाण जास्तीत जास्त प्रचलित आहे, मार्केटमध्ये कोणता चालतो, हे बघणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरही या तिन्हीपैकी एक वाणांची लागवड ही मोठ्या प्रमाणावर असते. आता जर तुम्ही मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये न्यू शेलार हा वाण खूप जास्त चालतो. तुम्ही जर खानदेशमध्ये गेला तर खानदेशमध्ये काटोल गोल्ड हा वाण जास्त चालतो आणि फुले हा मीडियम आहे, मध्यम प्रमाणामध्ये आता फुले वाण सुद्धा चालू लागलेला आहे. तर न्यू शेलार ज्यावेळेस तुम्ही विचार करता तर न्यू शेलारची जी उत्पादन क्षमता आहे या फुले आणि काटोल गोल्डच्या तुलनेमध्ये ती 15 ते 20% जास्त आहे आणि हे संशोधित आहे. 15 ते 20% उत्पादन क्षमता ही न्यू शेलार या व्हरायटीची आहे, त्याच्यामुळे इतर व्हरायटीच्या तुलनेत उत्पादन क्षमता न्यू शेलारची ही जास्त आहे. त्याच्यानंतर न्यू शेलार हे वाण काटक आहे ह्या दोघांच्या तुलनेमध्ये. फळांचा लॉंग रूटला ज्यावेळेस तुम्हाला फळं पाठवायची असतात तर ही फळं लॉंग रूटला तुम्ही पाठवू शकता, जास्त डिस्टन्सवर तुम्ही फळं मार्केटला पाठवू शकता. त्याच्यानंतर ही टिकवण क्षमता या फळांची थोडी या दोघांच्या तुलनेमध्ये जास्त आहे. तुम्हाला जर डिसेंबरला आंब्या बार धरला असेल आणि तुम्हाला जर फळांची तोडणी पुढच्या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये जर करायची असेल तर त्यावेळेला फळांची जी कंडिशन असते, फळांची जी मजबूती असते ती न्यू शेलार या वाणाची अतिउत्तम असते किंवा चांगली असते. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल जे वाण आहे ते फुले आहे, फुले वाण याचं सुद्धा फळांची संख्या ही चांगली असते, परंतु टिकवण क्षमता ही त्या तुलनेत कमी आहे आणि एवढं प्रचलित हे वाण नाही आहे, कारण न्यू शेलार आणि फुलेच्या तुलनेमध्ये न्यू शेलार हे सरस ठरत असतात. त्याच्यानंतर काटोल गोल्डचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर शायनिंग किंवा फळां नंबर ऑफ फ्रुट्सची संख्या जर आपण बघितली तर काटोल गोल्डमध्ये ती जास्त येते आणि फळांना चकाकी सुद्धा जास्त येते, परंतु टिकवण क्षमता ही काटोल गोल्डची कमी आहे, बऱ्यापैकी कमी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर दिवाळी दसऱ्यानंतर जर तुम्ही बाग देत असाल तर त्या ठिकाणी मात्र न्यू शेलारचीच निवड करावी लागते.
हे झाले वाहनांची निवड आणि हे तिन्ही मुद्दे तुमच्या लक्षात आले असेल. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण खुंटाची निवड करतो तर सर्वप्रथम येतं रंगपूर खुंटा. रंगपूर खुंटाची ज्यावेळेस आपण निवड करतो तर त्याच्यामध्ये काय काय विशिष्ट आहे, रंगपूरच का निवडायला पाहिजे, इतर का नको, तर ते आपण आत बघणार आहोत. रंगपूर याच्यासाठी निवडायचं आहे की याची रोगप्रतिकारक शक्ती इतर खुंटांच्या तुलनेमध्ये चांगली आहे. म्हणजे काय, जो फायटोपथेरा रोग आहे हा रंगपूरवर कमी येतो, ज्याला आपण डिंक्या सुद्धा म्हणतो, हा रंगपूर या खुंटावर कमी येतो इतर खुंटांच्या तुलनेत. जंबेरे झालं किंवा इतर अजून बरेच खुंट आहेत यांच्या तुलनेमध्ये. पण रंगपूर खुंटाची एक ड्रॉबॅक अशी आहे की याची जी वाढ आहे ती जंबेरीच्या तुलनेमध्ये स्लो आहे, वाढ ही कमी आहे जंबेरीच्या तुलनेमध्ये. हा सुद्धा एक ड्रॉबॅक आहे, हा हळूहळू वाढतो रंगपूर खुंट. परंतु रोगांना बळी पडण्याचं जे प्रमाण आहे रंगपूरचं हे खूप कमी आहे इतर व्हरायटीच्या इतर खुंटांच्या तुलनेमध्ये. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण जंबेरीचा विचार करतो तर जंबेरी खुंट हा फायटोपथेराला जास्त बळी पडतो. म्हणजे सर्वात जास्त अटॅक जर फायटोपथेराचा होत असेल तर जंबेरी खुंटावर होतो अगोदर. डिंक्या, गमोसिस यांचा प्रादुर्भाव हा जंबेरी खुंटावर हा जास्त होत असतो रंगपूरच्या तुलनेमध्ये. त्याच्यानंतर याची वाढ मात्र फास्ट होते. रंगपूर हा ह्या खुंटाच्या तुलनेमध्ये जंबेरी खुंटाची वाढ ही फास्ट होत असते. त्याच्यामुळे वाढीच्या बाबतीत जंबेरी खुंट हा रंगपूरला ऐकत नाही. रंगपूरच्या तुलनेमध्ये जंबेरीची वाढ ही जास्त होत असते. तिसरा खुंट जो आहे अलिमो. अलिमोचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर अलिमो हा खुंट फक्त आणि फक्त संत्रा याच्यासाठी बनलेला आहे. संत्र्यावर याचा सक्सेस रेट हा खूप चांगला आहे, परंतु मोसंबीवर तेवढा कारगर हा अलिमो खुंट अजून तरी ठरलेला नाही. संशोधनामध्ये ते सिद्ध झाले की अलिमो हा खुंट संत्र्यासाठी चांगला आहे, परंतु मोसंबीसाठी अजून त्याचा सक्सेस रेट तेवढा नाही आहे जेवढा रंगपूर या खुंटाचा आलेला आहे. त्याच्यामुळे अलिमो या खुंटाची लागवड किंवा या खुंटावरील रोपं हे आपल्याला घ्यायचे नाहीये. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण हे सर्व मुद्दे लक्षात आल्यानंतर सर्वात शेवटचा जो मुद्दा येतो तो अंतराचा. आता प्रत्येक लागवडीचं जे अंतर आहे ते शेतकऱ्यांनी हायडेन्स पद्धतीचा जर वापर केला तर 20 बाय 10 या पद्धतीचा वापर करायला पाहिजे, किंवा जी पारंपरिक पद्धत आहे 15 बाय 15, 16 बाय 16, 17 बाय 17 आणि 18 बाय 18, तर तुम्ही 15 बाय 15च्या खाली यायला नको. त्याच्या पुढे तुम्ही जेवढं अंतर वाढवताल तेवढं तुमच्या बागेमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी राहतो. तुम्ही जर जेवढं हायडेन्स करताल, जेवढं एकत्र झाडं करताल, झाडांची संख्या ही सुरुवातीला जास्त बसते, परंतु त्याचा ड्रॉबॅक असा असतो की ज्यावेळेस तुमची झाडं फळावर येतात त्यावेळी ह्या झाडाचा रोग त्या झाडावर जाण्यास वेळ लागत नाही आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव अशा वेळेस हायडेन्समध्ये जास्त बघायला मिळतो. त्याच्यामुळे जेवढं जास्त अंतर आपल्याला झाडांमध्ये बागेंमध्ये ठेवता येईल तेवढं ठेवू शकता. तुम्ही 15 बाय 15 करू शकता, 16 बाय 16 करू शकता, 17 बाय 17 करू शकता किंवा 20 बाय 10 करू शकता. हे पैकी कोणतेही अंतर निवडू शकता.
त्याच्यानंतर ज्यावेळेस लागवड करता, लागवडीवेळी जमीन ज्यावेळेस तुम्ही 1 बाय 1चा गड्डा घेता आणि त्या 1 बाय 1च्या गड्ड्यामध्ये तुम्हाला ह्या तिन्ही पैकी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. लागवडीच्या वेळी तुम्ही मेनकोझेब वापरू शकता किंवा साफ पावडर वापरू शकता किंवा सिंजेंटाचं ब्लू कॉपर वापरू शकता. याच्यामध्ये COC copper oxychloride आहे. या तिन्हीपैकी एक बुरशीनाशकाचा वापर लागवड करते वेळेस आपल्याला करायचा आहे. आणि जर हुमणी वगैरे त्याचा जर प्रादुर्भाव त्या शेतामध्ये असेल तर तुम्ही 20% मधलं क्लोरो पायरिफॉस 1 ml प्रति लिटर या पद्धतीने वापर करायचा आहे. असं द्रावण तयार करून त्या ठिकाणी अर्धा लिटर पाणी त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच ही रोपांची लागवड आपल्याला करायची आहे. आणि लागवडीनंतर एक 8 दिवसांनी तुम्हाला 8 ते 10 दिवसांनी ह्युमिक ॲसिड आणि 19-19 याची ड्रेंचिंग करायची आहे. ती तुम्ही पंपाच्या साहाय्याने करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही झाली आजची मोसंबी लागवड या संदर्भातली माहिती. तर बरेचसे टॉपिक मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. जे शेतकरी नवीन आहेत, नवीन शेतकऱ्यांसाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याचदा याच्यातली माहिती बऱ्याच शेतकऱ्यांना असेल, परंतु जे नवीन शेतकरी आहेत त्यांना बऱ्यापैकी याची माहिती नसते. त्याच्यामुळे मी बरेच मुद्दे या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आणि हो, ज्या शेतकऱ्यांची हार्वेस्टिंग झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी 48 तासाच्या आतमध्ये काही चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, त्याच्यानंतर कीटकनाशक आणि मायक्रोन्यूट्रन याचा स्प्रे घेणं गरजेचं असतो, जेणेकरून बुरशींचा अटॅक हा आपल्या बागेमध्ये वाढणार नाही. आणि हार्वेस्टिंग झालेल्या बागांचं पुढच्या आंब्या बाराचं नियोजन सुरू झालेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या बागेचं नियोजन Plantcareच्या माध्यमातून करायचं असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ज्या शेतकऱ्यांकडे मोसंबी आहे किंवा ज्यांना मोसंबी लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.